बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील टुनकी बुद्रुक येथील सदुसष्ट वर्षीय महिलेने जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या दालनात दिनांक पाच मे रोजी दोन हजार चोवीस रोजी अखेर ऑनलाईन तक्रार सादर केली. ऑनलाईन त-, केलेल्या तक्रारीमध्ये नमूद केलंय की संग्रामपूर तालुक्यात सोनाळा पोलीस स्टेशन येथे मागील एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी विरुद्ध जातीवाचक शिवीगाळ आणि अश्लील शिवीगाळ तसेच महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत अपघात प्रकरणी विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी तक्रारीत केली. विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची संबंधितांना आदेशित करावे आणि मला न्याय देण्यात यावा असं जिल्हा पोलीस अधीक्षक बुलढाणा यांना दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आले. जिल्हाधिकारी बुलढाणा शेख सईद शेख कदेर, राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटना महाराष्ट्र तसेच अध्यक्ष ठाणेदार चंद्रकांत पाटील सोनाळा पोलीस स्टेशन यांना सुद्धा प्रत देण्यात आली आहे.
आपलं नाव पूर्ण?
संदीप गणेश तायडे.
हां.
एकोणीस दिनांक दोन हजार चोवीसमध्ये मी कामावून येताना एक दीड एक दीड पावणे दोनच्या दरम्यान यानं मागून येऊन ठोस मारली. योगेश लोणकर, ज्ञानेश्वर धर्मा
आणि त्याचा वासा
आणि याचा एक त्याचा भासा, तिघे म्हणून त्याने पहिले ठोस मारली. दारव्हा पेल होते. मी कामावून आलो. मी त्याले त्याले मी मारलं दोन चापटा.
त्यानं मागून
त्याला सॉरी मागली. त्याने सॉरी मागल्यावर मी भांडण मोडलं.
मागून
मग मी आकाशच्या ढाब्यापाशी बसेल होतो. मी तिथून घरी येऊन आलो तो जेवण करायला. तर यानं मागून येऊन डबल मला रॉड मारली पायपाचे.
एकानं कुऱ्हाड मारली.
तर एकानं त्या नाण्या योग्यानं मला कुऱ्हाड मारली हातात. तर मला रवी उमाळे त्यानं उचलले आणि मला घरी आणून दिलं.
घरी आणल्यानंतर
घरी आणल्यानंतर मी माझी बायको शेतातून आली. तसंच आम्ही तत्काळ पोलीस स्टेशनमध्ये गेलो. कंप्लेंट त्यानं ते काय लिहिलं आम्हाला काही वाचता लिहिता येत नाही. मग त्याने त्याच्या दवाखाना आम्हाला सोनाळा सरकारी दवाखान्यामध्ये नेलं. तर तिथं विशाखा मॅडम नावाची मॅडम होती, त्यानं मला ट्रीटमेंट केलं. त्याच्या बाद पोलीस स्टेशनमध्ये डबल बोलावलं. त्यानं रिपोर्ट लिहिला, आम्हाला घरी पाठवून दिलं.
आम्हाला काही काही माहिती नाही काय लिहिलं.
आणि त्याच्या त्याच्यावर आमची काही कारवाई झाली नाही.
तो रिपोर्ट
त्याच्यामुळे मी पुढे आलो.
जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये
जिल्हा.
जिल हां जिल्हा अधिकारी जिल्हा परिषद मी कारवाई दिली.
वर तक्रार केली मग आता जिल्हा पोलीस अधीक्षक.
MAHA NEWS seven करिता सचिन पाटील, बुलढाणा.